आज मकर संक्रांती आणि यानिमित्त सणसवाडी येथील भैरवनाथ मंदिरामध्ये महिलांनी गर्दी केलेली आहे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम, एकमेकांना तिळगुळ देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. भैरवनाथ मंदिर सणसवाडी या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. ठिकाणी हळदी कुंकू आणि एकमेकांना सुवासिनींना व्यवसायाचा कार्यक्रम मंदिरामध्ये दिवसभर या ठिकाणी आज महिलांची गर्दी होते. याही बाजूला एकमेकांना हळदी कुंकू लावून व्यवसायाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. दोन्हीही बाजूला ठिकाणी मंदिरामध्ये ठीक आहे, जा. आणि आज हे बाहेरील ठिकाणी बाहेरील मकर संक्रांतीनिमित्त सणसवाडी येथील भैरवनाथ मंदिरामध्ये महिलांनी औक्षणासाठी एकमेकांचं शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केलेली आहे. सणसवाडी येथील हे प्रसिद्ध असं भैरवनाथ मंदिर. मकर संक्रांतीनिमित्त हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद.